माता बहिणी आणि सर्व बंधूंनो, आज खरंच ज्या निषेध मोर्चाचं आपण इथं आयोजन केलेलं आहे, खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे. ज्या संसदेमध्ये आपले जे माजी खासदार आहे, आपल्या जिल्ह्याचे जे माजी खासदार आहे, हे वारंवार आपल्याला सांगत असतात की मी चाळीस वर्षापासून राजकारण करतो.
ए भैया पलीकडे पलीकडे.
ठीक आहे बाबा, तुम्ही राजकारण केलं, तुम्ही सक्सेस झाला, पण तुम्ही ज्या संसदेमध्ये पंचवीस वर्षापासून तिथे सदस्य आहात, पंधरा वर्षापासून तुमचं मंत्रिमंडळात तुम्ही सदस्य आहात, त्या संसदे जी संसद आहे त्या संसदेमध्ये मध्ये कायदे पारित होतात, तर तुम्ही त्या कायदा पारित केला काय? जाता जाता दोन हजार तेवीसच्या शेवटी किंवा सिल्लोड हा पाकिस्तानमध्ये आपण दाखल करून टाकला म्हणून. तर माझी माझी विनंती आहे त्या म्हणजे विकृत बुद्धीला, पराभूत विकृत बुद्धीला की सिल्लोड शहराच्या बाबतीत तुम्ही विचार करा. सिल्लोड शहरामध्ये ज्या वेळेस कपाशीचं खाजगीकरण झालं, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जिनिंग या सिल्लोड शहरामध्ये आल्या, या सिल्लोड तालुक्याच्या परिसरामध्ये आल्या. जास्तीत जास्त पेस्टिसाईडचे होलसेल दुकानं, जास्तीत जास्त व्यापार, कपडा व्यापार या सिल्लोड शहरामध्ये आला. आणि जर या लोकांना, या व्यापाऱ्यांना इथं त्रास असता, इथं काही आमच्या अडचण असती, तर या शहराच्या आसपास यांनी उद्योग उभे उभे केले असते का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. आमचा हा शिवणगाव, शिवण्याची बाजारपेठ आहे, शिवण्याची जी बाजारपेठ आहे, चार जिल्ह्याच्या ग्रामीण भागातली सर्वात जास्त मोठी बाजारपेठ ही शिवणामध्ये आहे. ही अशीच अशीच मंजूर झाली नाही, ही अशी उभी झाली नाही. एकोणीसशे नव्वदमध्ये या बाजारपेठला सुरुवात झाली. एकोणीसशे नव्वदच्या अगोदर आम्हाला जर खिळा घ्यायचा असेल तर आम्हाला अजिंठ्याला जावं लागत होतं. पण आमच्या व्यापाऱ्यांनी, आमच्या सर्व धर्माच्या व्यापाऱ्यांनी इथं बाजारपेठ उपलब्ध केली, जास्तीत जास्त कॉम्पिटिशन केलं, इथं बाजारपेठ उपलब्ध केली आणि चार जिल्ह्यातले लोक आमच्या बाजारपेठेमध्ये आज बा व्यवहार करतात, व्यवसाय करतात आणि त्या माध्यमातून आमचं हे गाव एवढं मोठं झालं. आणि विशेष म्हणजे आणि या बाजारपेठेला तुम्ही काय म्हणता, ही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करू लागले. इथं उद्योग सट्ट्या पट्ट्यावाले इथं दादागिरी करू लागले आणि त्या दादागिरीला बळी पडू लागले. आमचे व्यापारी भयभीत आहे. हा दहा दिवस झाले आमच्या बाजारपेठेमध्ये शुकशुकाट आहे आणि इथे जो व्यापार चालू होता सट्ट्या पट्ट्या, दारूचा, गांजाचा, आज हा व्यापार चार दिवसापासून भोकरदनला जवळ चालू झाला. मग त्या व्यापाराला तुम्ही संरक्षण देता का? माझा या माजी खासदाराला निषेध आहे माझा. आणि याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा का दाखल होऊ नये? नक्कीच व्हायला पाहिजे. कारण तो जे म्हणतोय की हा सिल्लोड पाकिस्तान आहे, तर पाकिस्तान जर ते म्हणत असन, एक हिंदुस्थानच्या अविभा अविभाज्य भागाला जर पाकिस्तान म्हणत असन तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. आज आणि आम्ही थोडं कमी शिकलेलो आहे. आज मला माझा मुलगा थोडं मला स- संध्याकाळी विचारायला लागला, पप्पा तुम्ही याच्यामध्ये काही आवाज नाही उठवला, पण उद्या आमची पिढी येईल आणि म्हणान का हो हे आता याच्या अगोदरचे जे लोक याच्यात गेले, दुसरे सुद्धा आमच्या पिढीचे जर याच्यात गेले तर उद्या आमची पिढी नाव ठेवून तुमचे आजोबा शिकले नव्हते पण तुम्ही शिकले होत असताना तुम्ही याच्या विरुद्ध आवाज का नाही उठाला? तर माझा निषेध आहे प्रशासनाला अं, हे की हे सट्टे पट्टे कायमस्वरूपी आमच्या सिल्लोड शिवण्या भागातून बंद झाला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.